मला एखादा चित्रपट चालावा तसं सगळा मीरा भाईंदरचा चित्रपट उभा केला. मला असं वाटत होतं की हो, आत्ता सगळे कपडे काढून पावसात उभे आहेत, आठवतं ना, कपडे काढून सगळे पावसात उभे आहेत गणवेशाचं, आणि मग पटकन गणवेश मिळाले. आपण ते सगळे ठेकेदार कचरा उचलत होते, आपण त्यांना पाणी नेऊन देत होतो की पाणी प्या, थकला असाल, चहा आणून देत होतो. त्या ठेकेदारांचे झालेले हाल आपण पाहिले. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ग्रॅज्युएटी आपल्या मीरा भाईंदरला लागू झाली. आपल्या संघटनेच्या ताकदीवर देवेंद्र फडणवीस यांनी एका लेखणीच्या फटकाऱ्यामध्ये आपली ताकद त्यांनी पाहिली होती की आपण त्यांचा बंगला झाडायला जाणार होतो तेव्हाची ताकद पाहिली होती. तेव्हा परत आंदोलन नको, त्यापेक्षा ग्रॅज्युएटी देऊन टाकतो. आज ती ग्रॅज्युएटी महाराष्ट्रभरातल्या कामगारांना लागू झाली. खूप छान जयश्रीने सांगितले. या सगळ्या आंदोलनामध्ये आपल्याकडे आलेले लोक इथे जे कोणी आहेत, त्या महेश असेल, हा सुद्धा आता दिसतो त्याच्यावर जाऊ नका. याच्या बापदाद्यापासून वेठबिगारीतला असतो. याची आई वेठबिगाराची बायको, याचे आई वडील वेठबिगार होते, आजी आजोबा सुद्धा वेठबिगार होते. याची आई जिल्हा परिषदेमध्ये पहिल्यांदा निवडून आली, नंतर नगरपालिकेमध्ये निवडून आली, पण तिला शिक्षणाचे वांदे होते. याच्या आईला विधायक संसदेने Shramjeevi Sanghatana शिक्षण दिलं, त्या मुलीला वाढवलं आणि तिला नगरसेवक केलं. म्हणजे आपण फक्त एक करत नाही, जसं विलासला दहावीतून बाल संघटनेतून गावचा सरपंच झाला, आता गावच्या सरपंचापासून तो संघटनेचा लीडर होणार आहे. तो काय फक्त फवारणी करत राहणार नाही, त्याला बाकी सगळ्यांची, बाकी समाजात कितीतरी ठिकाणी किडे आहेत, मच्छर आहेत, ती मच्छर मारायचं काम आता करायचं. फक्त एका जागी फवारणी नाही करायची, मोठी फवारणी करायची. तसं महेश आला संघटनेचा, तो बीकॉम झाला, संघटनेचा खजिनदार म्हणून विठू माऊलीचं काम तो चांगलं करायला लागला. आता आजपासून त्यांनी ठरवलंय की ऑफिसची आणि बाकी सगळी जबाबदारी विलास बघेल आणि तो तुमच्या सर्व युनिटमध्ये स्वतः फिरायला महेश बाहेर.
सीता बसलेली आहे, ती सुद्धा संघटनेत लहानपणापासून. जमिनीच्या प्रश्नावर आली, मग अंगणवाडीत गेली, कुपोषणाचा प्रश्न आला त्यावेळेला अंगणवाडी सेविकांची लीडर म्हणून ती आंदोलनात आली आणि तुरुंगामध्ये गेली आमच्याबरोबर. सरकारचा अंगणवाडीमध्ये काम करणारी बाई तुरुंगात गेल्यानंतर कोणी ठेवणार आहे का? 15 अंगणवाडी सेविकांच्यावर त्यांना सस्पेंड केलं. ही तुरुंगात गेल्यामुळे हिला आणखी सस्पेंड केलं, बाकीच्यांना घेतलं, हिला पण घ्यायला तयार होत. फक्त त्यांचं म्हणणं की तू संघटनेत जाणार नाही एवढं लिहून दे. त्या एका गोष्टीसाठी आजही ती त्या ठिकाणी लिहून द्यायला तयार नाही आणि त्या ठिकाणी अंगणवाडीची तिची जागा आजही रिक्त आहे. अशी लढाऊ बाई ते उपोषणाचं केंद्रही सांभाळते आणि आपल्या सगळ्या संघटनेचं म्हणजे कामगार संघटना संघटना धरून सर्वांची प्रशिक्षणं कशी करायची याचा विचार संघटक सचिव म्हणून सीता करते. जयश्रीने जो लढा सांगितला त्या लढ्यामध्ये मनोज नावाचा कॉन्ट्रॅक्टर की जो संघटनेच्या कट्टर विरोधी, म्हणजे इरफानला आणि महेशला पळवायला हा मनोजच कारण. हाच काय दमदाट्या करून दारू पाजून जे काय असेल ते करून यांना मोर्चाच्या आधी यांना पळवलं तो मनोज, की ज्याला संघटना नको होती. काही काळानंतर त्याला संघटना त्याची वाटायला लागली. आणि माझ्या बाजूला बसलेला हा मीरा भाईंदरचा ठेकेदार होता सुलतानभाई मला, आणि हा मनसेचा लीडर, पालघर तालुक्याचा मनसेचा प्रमुख होता. इथे अनेक गैरव्यवहार, भ्रष्टाचार त्याने उघडकीला आणले आणि उघडकीला आणल्यानंतर काहीतरी कारवाई होईल या उद्देशाने तो प्रयत्न करत होता आणि त्याला वरती बोलावलं जायचं आणि गप बसायला सांगितलं जायचं. त्या प्रामाणिक माणूस, कारण तो जमीनदार आहे. मीरा भाईंदरच्या जमीनदारापैकी सुलतानभाई आहे. पटेल कंपनीची मोठी जमीन आहे काशीमीरावर. त्या जमीनदारापैकी माणूस, त्याला खायची प्यायची काही चिंता नाही, त्याचा स्वतःचा भांड्याचा एक्सपोर्टचा धंदा आहे, शिवाय ठेकेदारी होती, म्हणजे धनी माणूस. एकदा हा मनोज माझ्याकडे आला आणि तो म्हणतो, भाऊ संघटनेचा मी बघतो तुमच्यावर फार ताण पडतो, तुम्ही कोणाला तरी संघटनेत घ्या ना. म्हणजे कोणाला घेणार, मला तर पाहिजेत लोक, चांगले लोक आले तर मला पाहिजे, तर माझ्यावर ताण आहे हे खरं आहे, सर्वच मी नाही करू शकत, माझी इच्छा आहे पण मी करू शकत नाही. त्याने मला सुलतानभाईचं नाव सांगितलं. सुलतानभाईला घेऊन आला. मी सुलतानभाईला विचारलं, ते मला माहीत नव्हतं, सगळे कॉन्ट्रॅक्टर मला कुठे माहिती आहे. मी विचारलं काय आहे, तो म्हणले हा पण कॉन्ट्रॅक्टर. म्हटलं कॉन्ट्रॅक्टर असेल तर संघटनेचा कसा काय असेल?
कॉन्ट्रॅक्टर आणि संघटनेचा माणूस एकत्र राहू शकत नाही. पण त्यावेळेला सुलतानभाईंनी सांगितलं की मी कॉन्ट्रॅक्ट सोडून देतो, संघटनेकरता कॉन्ट्रॅक्टरचं काम सोडून देऊ, आपल्या मुलावर सगळा त्याच्या घरचा भार सोपवून संघटनेसाठी 24 तास काम करणारा माणूस म्हणजे सुलतान. आणि म्हणून माझ्यानंतर मी त्याला आधी त्याला मीरा भाईंदरची जबाबदारी दिली. त्याला मीरा भाईंदरची जबाबदारी दिल्यानंतर आपल्यातले काही लोक बिथरले, मग ते मनसेत गेले. मनसेतून हा माणूस संघटनेत आला आणि काही आपल्यातले लोक मनसेत गेले. पण संघटनेत फूट पडेल असं वाटत होतं. तुम्ही सर्वांनी इथे बसलेली रेणुकापासून, जयश्रीपासून, ही जयश्री, उषा, त्यानंतर मंगेश, हा मंगेश, बाकी कितीतरी सगळे यांनी संघटना तोडून ठेवली. आणि आज जवळपास सगळ्या संघटना संपल्या. आपली संघटनाच मीरा भाईंदरमध्ये जोरात सुलतानभाई आल्यानंतर सुलतानभाईंनी बरंच केलं. मीरा भाईंदर नंतर वसई विरारला खूप चांगला त्यांनी गती दिली. तिथे सुनील बसलाय, त्याला अजून गती घ्यावी लागेल. ठाणा युनिट आहे, भिवंडीचा आहे, महेंद्र आहे, कल्याण आहे, अजून कितीतरी घ्यायचं आहे. इथे ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आहेत, PSCचे आहेत, वाड्याला आपल्या इंडस्ट्रीमध्ये युनिट आहे. अशा सगळ्या संघटनेचा, कामगार संघटनेचा पसार आहे. जवळपास 10,000 सभासद आणखी काही दिवसात होऊ शकतील अशी आपली परिस्थिती आहे. आणि आपण ठरवलं, माझं स्वप्न असं आहे की मीरा भाईंदर, हे लक्षात घ्या, डोळे मिटा, मी सांगतो ते, डोळे मिटा, डोळे बंद करा. मुंबई डोळ्यासमोर आला. मुंबई म्हणजे दहिसर, इथे मुलुंड, तिकडे देवनार, अशी मुंबई. त्या बाजूला काहीच नाही, त्या बाजूला समुद्र आहे सगळा. अशी मुंबई डोळ्यासमोर आणा. आणि खाली बघा, दहिसरच्या खाली मीरा भाईंदर आलं, मीरा भाईंदरला लागून वसई आलं, तिथे पलीकडे जरा मुलुंडला लागून ठाणा आलं, ठाण्याला लागून खाली भिवंडी आलं, थोडं ठाण्याच्या बाजूला गेला की कल्याण आलं, त्याच्या खाली उल्हासनगर आलं, त्याच्या खाली बदलापूर आलं, अंबरनाथ आलं, नगरपालिका आली, त्याच्या बाजूला गेला की तुर्भ्याच्या बाजूने नवी मुंबई आली. अशा 7 नगरपालिका मुंबईच्या आसपास आहेत.
बरोबर आहे का? दिसल्या का तुम्हाला? या दिसल्या? हे डोळे उघडे ठेवून दिसल्या नसत्या. डोळे बंद केल्याचा परिणाम चांगला आहे का नाही? सगळ्या दिसलं की चित्र दिसतं का नाही? हे चित्र आहे. याचा अर्थ मुंबईमध्ये जायला याशिवाय जाऊ शकतो का कोणीही मुंबईमध्ये? वसई आणि मीरा भाईंदर शिवाय गुजरातचा माणूस मुंबईत जाऊ शकतो का? भिवंडी आणि ठाण्याशिवाय नाशिककडला, नागपूरकडला माणूस मुंबईत जाऊ शकतो का? नव्या मुंबईत शिवाय घाटावरचा माणूस, मग साताऱ्याचा असेल, सांगलीचा असेल, कुठलाही असेल, तो मुंबईत येऊ शकतो का? म्हणजे मुंबई अडवायचे सगळे मार्ग हे आपल्या या महानगरातून जातात. आणि या प्रत्येक वसई विरार महानगरपालिका, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, कल्याण या प्रत्येक महापालिकेमध्ये सर्व कामगारांच्यामध्ये जास्तीत जास्त कामगार हा सफाई कामगार आहे. हे म्हणणं बरोबर आहे का चूक आहे? या सर्वांना जर संघटित केलं तर समान कामाला समान दाम मिळणं कठीण आहे का? समान कामाला समान वेतन पाहिजे. जर त्या सफाई परमनंट सफाई कामगाराला 50,000 असतील तर आम्हाला ठेक्यावरच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा 50,000च पाहिजे. ते म्हणणं कठीण आहे का? पण फक्त टाळ्या वाजवून होणार आहे का? डोळे मिटून मी जेवढा भाग सांगितला एवढ्या भागामधले सर्व कामगार आपले सभासद व्हायला लागतील. ज्या दिवशी विवेक भाऊकडे ही ताकद येईल सरकारला सांगायची का देता का मुंबई बंद करू, आणि मुंबईचे सगळे रस्ते बंद करायची ताकद ज्या दिवशी तुम्ही मला द्याल त्या दिवशी समान कामाला समान वेतन मिळणार. महाराष्ट्राची गरज नाही, पण इथले सर्व पाहिजे, इथले सर्व पाहिजे. आणि ते करायची ताकद आपल्याला आहे का नाही त्याचा विचार आपल्याला करायचा. तुम्ही प्रत्येक युनिटने आता बसायचं, मीरा भाईंदर, भिवंडी, वसई विरार, कल्याण, ठाणा, ॲम्ब्युलन्स, आणखी कोण अशा कोणी असतील तर ते या सर्वांनी एकत्र बसा प्रत्येक युनिटने. आणि तुम्ही प्रत्येक जसं यांनी सांगितलं की मीरा भाईंदरने काय केलं, अजून तुम्ही काहीतरी केलं मीरा भाईंदरमध्ये, उषाने काहीतरी केलं मीरा भाईंदरमध्ये, रेणुकाने काहीतरी केलं मीरा भाईंदरमध्ये, मंगेशने काहीतरी केलंय, इरफानने काहीतरी केलंय, प्रत्येकाने काहीतरी केलंय मीरा भाईंदरमध्ये. म्हणजे काय केलं त्याचा विचार करा. जयश्रीने छान सांगितलं, पण याच्याशिवाय पण काही असेल ते काय केलं तुम्ही प्रत्येकाने ते शांतपणे लिहून काढा. शांतपणे लिहून काढायला सर्वात चांगलं म्हणजे पहिल्यांदा डोळे मिटायचे, म्हणजे आपल्याला सुचतं काय केलं. मग लिहा, एकाने कुठेतरी लिहा, एकाने सांगा, एकाने लिहायचं काम करायचं, एकाने सांगायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे.
तुम्ही काय केलं, हे करायचं आहे का नाही, मग काय करायचं आहे तुम्हाला ते लिहून काढा. दोन गोष्टी लिहायच्या, आम्ही काय केलं आणि आम्हाला काय करायचं. कळलं का? एवढं साधं आहे. तुम्ही इथे बसा, एक तास घ्या त्यासाठी, 2 वाजेपर्यंत, म्हणजे जेवणापर्यंत इथे बसा. उसगावला भरपूर झाडं आहेत, भरपूर जागा आहे, कुठेही बसलात तरी चालेल, कसंही बसलात तरी चालेल, तुमच्या रूममध्ये बसलात तरी चालेल. रूम नाही आहे तुम्हाला, तुम्ही सकाळी आलात संध्याकाळी जाणार आहात. कुठे जिथे कुठे बसता येईल तिथे बसा, शांतपणे बसा आणि लिहून काढा. परत सांगतो तुम्हाला, सांगा बरं काय विचार करायचा आहे? पहिला विचार काय करायचा आहे? मोठ्याने सांगा, मोठ्याने सांगा, पहिला विचार काय करणार? आम्ही काय केलं म्हणा. आणि दुसरा विचार काय करायचा आहे? आम्हाला काय करायचं. जे तुम्ही केलं ते तुम्ही केलेलं आहे, ते सर्वांना कळलं पाहिजे. आणि संघटनेला करायचं म्हणजे कोणाला करायचं आहे? तुम्हाला. जे तुम्हाला करायचं ते संघटनेला करायचं आहे, तर ते आपण करायचं ठरवूया. जे तुम्हाला करायचं ते पुढे कसं करायचं ते ठरवू, बरोबर? शांतपणे त्याचा विचार करा. 2 वाजे, 2 वाजता.
नाही नाही, आता.